नमस्कार मैत्रिणींनो, मी कविता तुमचं स्वागत करत आहे आपल्या Vidharbha chi chav या चॅनलमध्ये. तर बघा, आज आपण करणार मस्त पनीर कोफ्त्याची भाजी. तर पनीर हा प्रकार तर सगळ्यांनाच आवडत असतो, पण नेहमीची आपण पनीर मटर आणि पालक पनीर करण्यापेक्षा एकदा या पद्धतीने पण तुम्ही ट्राय करून बघा. तर त्यासाठी आपण घेतलं आहे एका कढईमध्ये मी एक चमच तेल घेतलेलं आहे आपल्याला सुरुवातीला. त्याच्यानंतर जिरा घालून घ्यायचा आहे. जिरा घातल्यानंतर मी थोडेसे खडे मसाले घातले आहेत. त्याच्यामध्ये मी घातलेले आहे कलमी, धने, शेंगदाणे आणि थोडीशी जायपत्री. ते आता आपल्याला याच्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर मी घातले आहे चार पाच लसणाच्या पाकळ्या. आणि त्याच्यानंतर आपल्याला दोन मोठ्या आकाराचे कांदे, दोन तीन हिरव्या मिरच्या आणि एक टोमॅटो उभा कापून ते तो त्याच्यामध्ये टाकून घेतलेला आहे. आणि याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता याला आप हे आपण ग्रेव्हीसाठी करत आहोत, कारण की पनीर कोफ्त्याला ग्रेव्ही असते आणि ती फक्त को कोफ्तेच असतात, त्याच्यानंतर सगळी म्हणजे ग्रेव्हीच असते त्याच्यासाठी, म्हणून हे आपल्याला चटणी करून घ्यायची आहे ग्रेव्हीसाठी. तर त्यानंतर आता आपल्याला याच्यामध्ये थोडासा सांबार घालून घ्यायचा आहे, तो पण छान मिक्स करून घ्यायचा आहे. पनीर कोफ्त्याची तुम्ही या पद्धतीने भाजी नक्की करून बघा, तुम्हाला नक्की खरंच आवडेल. तर आता आपण हे थोडीशी शिजवायला ठेवूया आणि याच्यानंतर आपल्याला थोडीशी पालक घालून घ्यायची आहे. पालकनी चव पण छान लागत असते आणि छान ग्रीन असा कलर येत असतो, त्याच्यामुळे पालक तुम्ही जास्त प्रमाणात नका घालू, थोडीशी घाला. तर पालक पण आता आपल्याला याच्यामध्ये छान मुरून घ्यायची आहे आणि हे चटणी शिजली की आता आपल्याला याच्यानंतर मिक्सरवर लावून घ्यायची आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघू शकता आता आपली ही चटणी छान आता पाच एक मिनटं आपल्याला शिजू द्यायची आहे आणि आता आपली ही छान झालेली आहे. कांदा पण चांगला शिजलेला आहे, टोमॅटो पण शिजलेला आहे आणि आता आपल्याला हे सगळं मिश्रण मिक्सरवर आपल्याला लावून घ्यायचं आहे आणि ग्रेव्ही करून घ्यायची आहे याची. तर आता आपल्याला पनीर कोफ्ते करायचे आहे, तर त्यासाठी मी पनीर घेतलेला आहे. अंदाजे अर्धा पाव पनीर होता माझ्याकडे, जास्त प्रमाणात नव्हता. तर आता हे किसून घेणार आहे. तर खरं म्हटलं तर मी नाही किसलेले, हे माझ्या मुलांनी किसलं आहे, कारण की त्याला पनीर कोफ्त्याची भाजी खूप जास्त प्रमाणात आवडते आणि त्याची आता उन्हाळ्याच्या सुट्ट्या असल्यामुळे त्याची लुडबुड असतेच आपल्या किचनमध्ये. म्हणजे माझ्याच घरची कंडिशन अशी नाही की प्रत्येकाच्याच घरात असतात मुलं की ते सतत किचनमध्ये लुडबुड करायचा प्रयत्न करतात की मला हे शिकव, मला ते शिकव. तर त्याचप्रमाणे माझी पण मुलं म्हणतात की मम्मी मला आज मला हे करायचं आहे, ते करायचं आहे आणि त्यांची पण फरमाईश असते की मला पण काही ना काही करायचं असते. तर त्याच्यामुळे मग त्यांनी तो पनीर किसून दिला. तर आता हा बघा पनीर छान किसलेला आहे त्यांनी. तर आता आपल्याला याचे कोफ्ते तयार करायचे आहे. तर त्यासाठी आता सर्वप्रथम आपल्याला याच्यामध्ये लाल तिखट घालून घ्यायचं आहे. एक चमच मी लाल तिखट घालून घेतलेला आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ छान घालून झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये आता थोडंसं मी कॉर्नफ्लॉवर घालून घेणार आहे, म्हणजे तांदळाचं पीठ. ते नसेल तर तुम्ही मैदासुद्धा वापरू शकता, पण असेल तर तुम्ही तांदळाचं पीठच घाला, म्हणजे थोडासा कुरकुरीतपणा येत असतो कोफ्त्यांना. आणि त्याच्यानंतर आता आपले उरलेली आहे हळद थोडीशी, तर मी आता हळद टाकून घेणार आहे. आता आपल्याला याच्यानंतर थोडासा अर्धा चमच धनिया पावडर घालून घ्यायचा आहे आणि त्यानंतर थोडासा जिरा पावडर. जिरा पावडर घालून घेतल्यानंतर आता आपल्याला हे थोडंसं याच्यामध्ये सांबार घालून घ्यायचं आहे, म्हणजे छान त्याला वरून सांबारसुद्धा छान दिसत असतो. आणि आता आपल्याला हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही छान जसं जसं तुम्ही मिक्स कराल तसं तसं तो जो पनीर आहे तो चांगला बारीक होत जाईल. आणि तुम्ही तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याच्यामध्ये आलू पण टाकू शकता, पण मी काही आलू टाकलेला नाही आता, कारण की माझ्या घरी नुसते पनीरचेच कोफ्ते आवडत असतात मुलांना. आणि माझ्या मुलाची तर फेवरेट भाजी असते ही, तो नेहमीच तरी महिन्यातून दोन तीनदा मी करतच असते ही. त्याच्यामुळे मग म्हटलं चला आज आपण ही भाजी करतच आहे तर तुमच्यासोबत ही रेसिपी शेअर करावी. तर आता हे छान मस्त आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे एकदम छान दाब देऊन. आणि आता आपल्याला जेव्हापर्यंत तो छान घट्टसा असा गोळा होत नाही तोपर्यंत, म्हणजे पनीर तया पनीरचा कोफ्ता गोल राऊंड असा होत नाही तोपर्यंत आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकता असं तुम्ही गोल राऊंड म्हणजे आपण जसं लाडू वळतो तशा पद्धतीने याला छान आकार देऊन बघा. तर जर लाडूसारखा जर झाला तर समजून जायचं की आपले कोफ्ते बनवायला छान रेडी आहे. आणि छान असे मस्त दहा बारा तरी याचे दहा झाले होते कोफ्ते, जास्त काही झाले नव्हते तरी बघा छान असे आपल्या कोफ्ते करून घ्यायचे. तर आता आपले हे एक नंबर असे मस्त कोफ्ते तयार आहेत. आणि छान असे छोट्या आकाराचेच केलेले आहे मी, कारण की पनीर कमी होता माझ्याकडे. तर आता आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. तर मी गॅसवर ज्या कढईमध्ये मी चटणी तयार केलेली होती त्याच कढईमध्ये आता मी कोफ्ते त करून घेणार आहे. जास्त आपले भांडे आपल्याला भरवायची काही गरज नाही आहे, त्याच कढईमध्ये आपल्याला हे सगळं पदार्थ करून घ्यायचे आहे. तर आता हे आपल्याला एकसारखे छान कमी गॅसवर तळून घ्यायचं आहे. मोठा गॅस करून नका, नाही तर वरून कडक होतील, म्हणजे जळून जातील, आतमधून ते कच्चे राहतील. त्याच्यामुळे कमी गॅस ठेवूनच हे तुम्ही छान कोफ्ते तळून घ्या अर्धे अर्धे. तर बघू शकता आता आपण कोफ्ते आपले छान आपण तळून घेणार आहोत. आणि आता बघू शकता आपले कोफ्ते छान मस्त सोनेरी तांबूस रंगाचे झालेले आहे. आणि अशाच प्रकारे आता आपल्याला हे छान पलटवून छान तळून घ्यायचे आहे. तर आता आपले कोफ्ते हे छान रेडी आहे. आणि आता आपल्याला हे काढून घ्यायचे आहे कोफ्ते सगळे एकसारखे असे तळून झाल्यानंतर.
तर बघू शकता आता आपण हे काढून घेणार आहोत मस्त. आणि आपल्याकडे जे होते सगळे कोफ्ते आपण तळून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता छान आपले तळून झाले आहे. आतमधून फोडून बघितलं तरी बाहेरूनही छान शिजले आणि आतमधून मस्त असा पनीर छान शिजलेला आहे. असेही तुम्ही खाऊ शकता कोफ्ते. तर चला आता आपण भाजीला सुरुवात करूया. त्या अगोदर मी जे चटणी पिसून ठेवलेली होती मिक्सरवर ती बघा छान मस्त हिरवी हिरवी अशी चटणी झालेली आहे. आणि आता आपल्याला फोडणी घालून घ्यायची आहे. मी त्याच कढईमध्ये आता फोडणी पण घालणार आहे. सर्वप्रथम मी हिंग घातलेला आहे, तेजपान घातलेलं आहे. त्याच्यानंतर जी आपण चटणी वाटून घेतलेली होती ग्रेव्ही साठी तर ती चटणी मी याच्यामध्ये टाकून घेणार आहे आणि छान आपल्याला तेलामध्ये शिजवून घ्यायची आहे ही चटणी. तर आता याला छान एकसारखं असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि चटणी ही ऑलरेडी आपली पहिलीच छान तेलामध्ये शिजलेली होती, तर याच्यामध्ये पण आपल्याला खूप जास्त वेळपर्यंत होऊ नाही द्यायची आहे. एकदम म्हणजे पाच एक मिनटं आपल्याला तेलामध्ये छान शिजू द्यायची आहे. म्हणजे जो काही थोडासा जो कच्चेपणा राहिलेला असेल तो निघून जाईल. आणि अंदाजे पाच मिनिटांनी आता आपली बघा तुम्ही जे सुरुवातीला पण आपण तेल थोडंसं टाकलं होतं आणि आता पण, तर आता चटणीने छान तेल सोडलेलं आहे. आणि आता ही चटणी आता म्हणजे ग्रेव्ही आपली छान तयार आहे. तर बघू शकता मस्त अशी हिरवीगार अशी ग्रेव्ही. तर त्यानंतर आता आपल्याला थोडीशी याच्यामध्ये कस्तुरी मेथी ॲड करून घ्यायची आहे. कस्तुरी मेथीने अरोमा छान येत असतो आणि भाजीला पण चव छान येत असते. तर तुम्ही नक्की टाकून बघा. कस्तुरी मेथी असेल तर टाका, नसेल तर तुम्ही अवॉइड करू शकता. आणि त्याच्यानंतर आता आपल्याला सगळे मसाले घालून घ्यायचे आहे. तर त्यासाठी मी एक ते दीड चम्मच लाल तिखट घालून घेतलेला आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला घालून घ्यायची आहे हळद पावडर. हळद पावडर तुम्ही अर्धा चमच घालून घ्या. त्याच्यानंतर धने पावडर घातलेला आहे आणि थोडंसं जिरे पावडर. आणि त्याच्यानंतर आपल्याला घालून घ्यायचं आहे चवीनुसार मीठ. चवी मीठ थोडंसं कमीच घाला, लागलं तर तुम्ही वरून घालू शकता. तर त्याच्यानंतर आता आपल्याला हे चांगलं मिक्स करून घ्यायचे आहे चटणी आणि छान अंदाजे पाच ते दहा मिनटासाठी मस्त शिजू द्यायचं आहे. तर ही आपली चटणी अगोदरच छान शिजलेलीच होती म्हणा, पण आता तिखट मीठ टाकल्यामुळे थोडीशी आपल्याला पाच एक मिनटं अजून होऊ द्यावी लागेल. तर बघू शकता तो आपल्या मिक्सरच्या भांड्यामध्ये जे आपण चटणी केली होती त्याच्यामध्ये ते थोडंसं पाणी होतं, ते ओतून छान याला शिजू द्यायची आहे. एक उकड काढून घ्यायची आहे थोडंसं पाणी घालून, म्हणजे ग्रेव्ही छान शिजून जाईल. तर बघू शकता आपली चटणी पण छान आता तयार आहे.
आणि याला अंदाजे पाच एक मिनटासाठी छान आपल्याला शिजू द्यायचं आहे. ग्रेव्ही ग्रेव्ही शिजली की म्हणजे ग्रेव्हीवरच आपली भाजी खरं तर अवलंबून असते. तर ग्रेव्ही शिजली की आपली भाजी पण छान होईल. बघू शकता मस्त असं तेल पण छान वरती सुटलेलं आहे. याला हिरवा रंग आला तो म्हणजे पालकमुळे, पालक आपण थोडीशी टाकली की छान कलर पण छान येत असतो भाजीला. तर आता आपली चटणी पण एक नंबर अशी तयार आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला कोफ्ते टाकून घ्यायची आहे. तर आता सगळेच कोफ्ते आपण टाकून घेतलेले आहे आणि याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि अंदाजे पाच एक मिनटं आपल्याला हे ग्रेव्हीमध्ये टाकून एक वाफ काढून घ्यायची आहे. म्हणजे कोफ्ते आपले छान असे सॉफ्ट होऊन जातील. म्हणजे त्याच्यामध्ये थोडंसं जो ऑइल म्हणा किंवा तिखटपणा म्हणा तेलातला किंवा ग्रेव्हीमधला तो छान त्याच्यामध्ये ऑब्झर्व होऊन जाईल. वरून थोडासा सांबार घालून छान आपल्याला पाच मिनटाची उकड काढून घ्यायची आहे. तर पाच मिनटानंतर बघू शकता एक नंबर अशी चमचमीत आपली भाजी तयार आहे. अस खूप सुंदर असा मस्त कलर पण आलेला आहे आणि खूप छान सुंदर अशी भाजी आपली दिसत आहे. तर माझ्याकडे अशी एवढी घट्ट भाजी काही आवडत नाही, तर याच्यामुळे मला याच्यामध्ये पाणी ॲड करावं लागेल. आणि तुम्हाला जर अशी सुकी भाजी आवडत असेल म्हणजे कमी ग्रेव्हीची तर तुम्ही अशीच ठेवू शकता, याच्यात पाणी ॲड नाही केलं तरी चालते. पण माझ्याकडे थोडीशी रस्सेदारच भाजी चालते, त्याच्यामुळे मी याच्यामध्ये पाणी ॲड करणार करणार आहे. कारण की भाजी थंड झाल्यानंतर अजून थोडीशी घट्ट होते, म्हणून मी याच्यामध्ये पाणी ॲड केलेलं आहे. आणि आता आपल्याला अजून थोडीशी पाच ते दहा मिनटं उकड काढून घ्यायची याची, म्हणजे छान रस्सा छान उकडू द्यायचा आहे खडखडून, म्हणजे त्या रश्श्याला छान चव येईल. तर त्याच्यानंतर मी एक चमच साखर घातलं घालून घेतलेली आहे, कारण की मसाले खूप आहे, मसाल्याचा कडवटपणा आपल्याला लागू नये त्याच्यासाठी साखर घालून घ्यायची आहे आणि चव पण छान लागत असते साखर घातल्याने. तर आता आपली भाजी मस्त तयार आहे, छान शिजलेली आहे आणि कोफ्ते पण आपले तर छान शिजलेच आहे. तर एक नंबर अशी पनीर कोफ्त्याची भाजी आपली तयार आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तसे तुम्ही मला खूप सपोर्ट करत आहात, तर असेच समोर मला सपोर्ट करत राहा आणि छान छान कमेंट्स कमेंट करत राहा. तर बघा आपले कोफ्ते पण छान मस्त झालेले आहे. तर आपली कोफ्त्याची भाजी एक नंबर अशी तयार आहे. तर आपण कोफ्ता तोडून बघितला तर बघा किती सुंदर असा मस्त कलर आणि स्ट्रक्चर आलेला आहे भाजीला आपल्या. तर तुम्ही पोळीसोबत किंवा भाकरीसोबत पण ही भाजी खाऊ शकता. आणि आपली ही रेसिपी जर आवडली असेल तर माझ्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला मग भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत बघत राहा आपली Vidharbha chi chav. Bye bye.